गुजरात पावागड येथे झालेल्या घटनेच्या विरोधात जैन समाजाचे आंदोलन. सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पावागड, गुजरात येथे अतिप्राचीन जैन मूर्तीची विटंबना करण्यात आली. तसेच जैन साधू संतांवरील हल्ले व प्राचीन जैन तीर्थांवर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत आहे व शांतिप्रिय जैन समाजाला वेळोवेळी अशा विविध आघातांना सामोरे जावे लागत आहे. पावागड येथील दोषींवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी सकल जैन समाज व राष्ट्रीय जैन सेनेच्या वतीने एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पत्रा गल्ली रामोशी गेट येथून कलेक्टर ऑफिसपर्यंत भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता. पंचमहाल जिल्ह्यात असलेल्या पावागड जैन धर्मासाठी परमश्रद्धेचे प्रतीक आहे आणि या विडंबनात्मक घटनेने जैन समाज दुखावला आहे, संतप्त झाला आहे. या अत्यंत निंदनीय घटनेची पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय सांस्कृतिक मंत्री, पुरातत्व विभाग आणि गुजरात सरकारने दखल घेत हस्तक्षेप करावा व हे निंदनीय कृत्य करणाऱ्या सर्वांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी जैन समाजाच्या वतीने करण्यात आली. तसेच जैन साधू संतांवरील हल्ले व प्राचीन जैन तीर्थांवर असामाजिक तत्वांवर वेळोवेळी होणारे अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे, याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सदर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती अचलभाई जैन, बाळासाहेब धोका, संदीप भंडारी, महेंद्र सुंदेचा यांनी दिली. या मोर्चाचे नेतृत्व क्रांतिकारी जैन आचार्य विराज सागरजी महाराज यांनी केले. या मोर्चात प्रामुख्याने महावीर कटारिया, अभय छाजेड, श्रीमल बेदमुथा, विनोद सोलंकी, निमेश शहा, स्नेहल मेहता, मयूर सरनोत, राजेश सालेचा, प्रकाश बोरा, प्रीतम ओसवाल, अभिजित शहा, पंकज मेहता, अक्षय परमार, उमेश ओसवाल, आशिष कटारिया, ऋषिकेश शहा, पार्थ वखारिया, प्रकाश बाफना, विपुल बाफना, मितेश जैन, स्मितेश चौहान, प्रीती पाटील, रसीला राठोड, श्रुती मेहता, हेमलता भंडारी, सौरभ धोका, उमेदमल धोका, संजय मंडलेचा यांच्यासह पुण्यनगरीतील हजारो जैन बांधव व भगिनी सहभागी झाले होते.
गुजरात पावागड येथे एक अप्रिय घटना घडली. सुरत गुजरात पावागड येथे जैन प्राचीन जैन प्रतिमा होत्या, त्या प्रतिमांचं खंडन करण्यात आलं. तर त्या विरोधात पूर्ण जगभर पूर्ण देशभर रोष होता. त्या अनुषंगानेच आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण पावागड हा एक विषय नाही आहे, तर ह्याच्या व्यतिरिक्त आमचे जे गुरु भगवंत आहेत त्यांच्यावर दर महिना पंधरा दिवसाला काहीतरी अप्रिय घटना घडते, हल्ले होतात, अपघात होतात, अपघातामध्ये आमच्या गुरु भगवंतांना जीव गमवावा लागतोय. तर हे सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे, याच्याकडं प्रशासनाचं लक्ष गेलं पाहिजे. आणि आमचे जे प्राचीन तीर्थ आहे, आमच्या प्राचीन तीर्थावर पण मग ते सम्मेद शिखर जे असेल, गिरनार जे असेल किंवा पालिताना असेल, असे बरेच असामाजिक तत्व आहे जे त्यांच्यावर कब्जा करायचा प्रयत्न करीत आहेत. या सगळ्या गोष्टींचं लक्ष आकर्षित करण्यासाठी, प्रशासनचं याकडे लक्ष आकर्षित करण्यासाठी म्हणून आजचा हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारत सरकारला, प्रशासनाला, सगळ्या सरकारला म्हणजे महत्त्वपूर्ण म्हणजे असं आहे की प्रशासनाला निवेदन देण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहे का वेळोवेळी ह्या ज्या घटना घडतायत यांना कुठेतरी आता आळा बसला पाहिजे.
कई बार हमने आज तक मोर्चे निकाले हैं और हमको आश्चर्य इस बात का होता है कि हर बार हम निवेदन देते, हर बार हमको आश्वासन दिया जाता है, हमको फंसाया जाता है और आगे कुछ होता नहीं है। हम चाहते हैं कि अब की बार ये नहीं सहेंगा अत्याचार। हम लोग ये अत्याचार सहने वाले में से नहीं है। जैन की व्याख्या सही ये है कि सच्चा जैन उसे कहते हैं कि जिसके एक हाथ में माला है और दूसरे हाथ में भाला है, वह सच्चा जैन होता है। आज तक हमने सिर्फ आज तक सिर्फ हमने दुनिया ने हमारी माला देखी है, लेकिन अगर आप हमारे इस सहिष्णुता का आप आप ज़्यादा ये मत करो, अंत आ जाएगा तो हमारे हाथ में माला और भाला दोनों हाथ में आ जाएंगे। और जो काम सरकार ने करना है, अगर सरकार नहीं करेगी तो वो काम हम जरूर करेंगे। हम जैन तीर्थों की भी रक्षा करेंगे और हम हिंदू तीर्थों की भी हम रक्षा करेंगे। इतने सक्षम हमारे जैनियों को हम बनाने वाले हैं।
आज आपण सर्वजण एकत्र एकत्र आलेलो आहोत आणि जी ही ऊर्जा आहे त्या ऊर्जाला आपल्याला कायम ठेवायची आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जर काही घटना घडल्या तर त्याला सामोरे जाण्यासाठी शनिवारी ए भाई सुरज साहब आने, आने, आने वाले शनिवार को रात को आठ बजे महावीर प्रतिष्ठान में पूना के सभी युवाओं का सम्मेलन रख रहे हैं। एक बहुत बड़ी मीटिंग रख रहे हैं, साहब जी की निश्रा में रखेंगे, विराग सागर जी आचार्य भगवान उनकी निश्रा में भगवान अपना महावीर प्रतिष्ठान के हॉल में रात को आठ बजे मीटिंग का आयोजन किया गया। सभी पधारिएगा। धन्यवाद।
समाजावरती आपण जर पाहिलं तर पूर्वीपासून अत्याचार होत आला आणि अत्याचार आपण अहिंसेच्या नावाखाली सहन करतो. तर इथून पुढं आपला स प्रत्येकाचा अजेंडा हा राहील का आपण अहिंसावादी आहे परंतु नपुसक नाही. अहिंसेच्या मार्गाने आपण चालूच, पण कुणी जर आपल्यावर वार केला तर तो वार झेलून त्याच्यावर प्रतिवार करायची ताकद पण आपल्यामध्ये आहे. कारण परमेश्वराने हात फक्त आपल्याला जोडण्याकरता नाही, तर वेळ प्रसंग ज्या वेळेला आपल्या समाजावरती आपल्यावरती कोणी अत्याचार करेल त्यावेळेला खुलून आपण त्यावेळेला त्यांचे हातपाय तोडायला पण मागं पुढं पाहणार नाही.
त्याच्या तोडण्यासाठी.
याच्यामध्ये जैन सकल संघ आहे, पुण्यामधील पूर्ण चारी संप्रदाय आलेले आहेत, जैन सेना होणार ते आहेत, सर्व पक्षांचे नेते आहेत, सर्व पक्षांचे सर्व पक्षांचे ट्रस्टी, मंदिराचे ट्रस्टी, स्थानकाचे ट्रस्टी, जो सामाजिक एक उपक्रम चालवतो पुण्यामध्ये ते सगळे इथे आले आहेत. बऱ्यापैकी त्यांचे कोणी ना कोणी प्रतिनिधी इथे आले आहेत. मोठ्या काल काही थोडंसं निगेटिव्ह लोकांनी केलं का उद्या मोर्चा नाही आहे, परंतु ज्याला धर्माच्याबद्दल आस्था आहे, ज्याला आपल्या समाजाबद्दल आस्था आहे तो इथं आला आहे. काही लोकांनी आपल्या व्हॉट्सअपवर सपोर्ट पण केला आहे का आम्ही येऊ शकत नाही, पण आमच्या शुभेच्छा आणि तुमच्या कार्याच्या बरोबर आहे. जय महावीर.